गांजा तस्करीचे जाळे उद्ध्वस्त. खर्डा परिसरात 9 किलोपेक्षा जास्त माल पकडला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या पथकाची यशस्वी मोहीम. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या कडक निर्देशानंतर जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या विळख्यातून तरुणाईला वाचवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचा भाग म्हणून स्थानिक गुन्हे शाखेचे नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथक कामाला लागले होते. पोलीस निरीक्षक कबाडी यांनी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या टीमला, ज्यात पोपनी अनंत सालगुडे, समीर अभंग, पोलीस अंमलदार हृदय घोडके, संतोष खैरे, गणेश लबडे, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर आणि चालक महादेव भांड यांचा समावेश होता, यांना सज्ज केले होते. या पथकाला गुप्त बातमीदाराकडून अत्यंत महत्त्वाची माहिती मिळाली. त्यानुसार एका व्यक्तीने हिरो कंपनीच्या CD deluxe motor cycle क्रमांक MH 16 B 2550 वरून मोठ्या प्रमाणात गांजा विक्रीसाठी तरडगाव फाट्यावरून तरडगाव गावाकडे नेला जाणार होता. या माहितीची त्वरित माहिती पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना देण्यात आली. कबाडी साहेबांनी तातडीने खर्डा पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांना मदतीसाठी पाचारण केले. गुन्हे शाखेच्या पथकाने खर्डा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांना लेखी रिपोर्ट सादर केला. राजपूत साहेबांनी तातडीने कार्यवाही करत पोलीस अंमलदार संभाजी शेंडे, शेषराव म्हस्के, बाळू खाडे, धनराज बिराजदार, शकील बेग यांना सोबत घेतले. पथकाने सरकारी व खासगी वाहनांमधून तरडगाव फाटा, तालुका जामखेड येथे सापळा रचला. काही वेळातच संशयित मोटारसायकल बातमीत सांगितल्याप्रमाणे घटनास्थळावरून येताना दिसली. पोलिसांनी मोटारसायकल थांबवली आणि तपासणी केली. झडतीमध्ये मोटारसायकलवरील गोणीमध्ये अत्यंत तीव्र वास असलेला हिरवट रंगाचा पाला, फुले, बिया असलेला गांजा सदृश्य पदार्थ आढळून आला. पोलिसांनी दोन्ही चालकांची चौकशी केली असता त्यांनी आपली नावे सचिन नवनाथ गायकवाड, वय 25, राहणार पिंपरखेड आणि सुक्षय उर्फ सोमा सुनील काळे, वय 23, राहणार खर्डा अशी सांगितली. चौकशीत त्यांनी कबूल केले की हा संपूर्ण गांजा शुभम घुंगरे, राहणार माहीजळगाव, तालुका कर्जत याच्याकडून विक्रीसाठी आणला होता. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी तपासणी सुरू असताना आरोपी शुभम घुंगरे हा पोलिसांच्या नजरेतून निसटून फरार झाला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 9.854 सहस्त्रांश किलो गांजा, 2,45,475 रुपये, दोन मोबाईल, 30,000 रुपये रोख रक्कम, 1,000 रुपये आणि एक मोटारसायकल, 70,000 रुपये असा एकूण 3,46,475 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त केलेल्या आरोपींविरुद्ध खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 11/2026 अन्वये NDPS कायद्याच्या कलम 8 क आणि 20 ब ई ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार असलेला मुख्य आरोपी शुभम घुंगरे याला पकडण्यासाठी तपास पथक कामाला लागले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग श्री प्रवीणचंद लोखंडे यांच्या थेट मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि खर्डा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त प्रयत्नांतून यशस्वी झाली आहे. या कारवाईमुळे परिसरात पसरणाऱ्या अंमली पदार्थांच्या साखळीला मोठा धक्का बसला आहे. पुढील तपास खर्डा पोलीस करत आहेत. लोकन्याय न्यूज मराठी चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.